श्री सिद्धारूढ महाराज की जय. श्री कलावती माता की जय. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, गुरु कसा असावा यावर अनेक प्रवचने, चर्चा आपण ऐकत असतो. गुरुच्या सहवासात किंवा गुरूंच्या विचाराने जीवन जगत असताना आयुष्य आनंदमय होऊन जाते. दुःख, दारिद्र्य, संकट अशा गोष्टी गौण होऊन जातात. कारण श्री कलावती आईंचे नुसते विचार ऐकले तरी मन शांत होऊन जाते. आपले मन अस्वस्थ असेल, काळजी वाटत असेल तर परमपूज्य आईंचे हे विचार नक्की ऐका, मन शांत होईल. जिच्या सहवासे दुस्संग त्यजुनी मन आनंदे डोले, जिच्या दर्शने दुष्ट विचार पळती सगळे, जिच्या मुखकमली सतत हरिनाम खेळे, त्या माय गुरुदेवतेची मी वंदिन चरणयुगले. अशी आपली गुरुमाऊली परमपूज्य कलावती आईंच्या विचार सहवासाने दुःखात सावरता येते, आनंद शोधता येतो. म्हणून श्री कलावती आईंचे हे विचार नक्की ऐका व आनंदी राहा. आईंचे चरित्रकार पूजनीय यम विशालाक्षी सुरुवातीलाच म्हणतात, संतांच्या सहवासात कितीही कट्टर नास्तिक माणूस आला तरी हरिनामाने रंगलेल्या परमपूज्य आईंच्या वाणीतून निघालेला एखादा शब्द जरी कानी पडला तरी तो आस्तिक होतोच. परमपूज्य आई म्हणतात, प्रत्येक माणसाला आपण दुःखातून मुक्त व्हावे असे वाटत असते, परंतु संतांच्या सांगण्याप्रमाणे आपल्याकडून देवांची भक्ती घडल्याशिवाय आपण दुःखमुक्त होऊ शकत नाही. त्यासाठीच यम विशालाक्षी म्हणतात, मानवी जीवन सुखमय करण्या सत्संग असे एक अरिसा, त्याविन शत उपाय जरी केले तरी अपाय होतो हे परिसा. गुरूंची महती सांगताना परमपूज्य आई म्हणतात, सद्गुरू म्हणजे आपली खरी माऊली. जन्म दिलेली माता मूल पोटात असताना 9 महिने कधी होतील म्हणून वाट पाहते, पण आपली गुरुमाता आपले सर्व अपराध पोटात घालून घेते. अनेक प्रकारे उपदेश करून चुकीची धारणा दूर करते आणि या भवसागरातून सोडवून कायमची सुखी करते. नको प्राण्या राहू सदा तू कष्टी, आनंद भोगाया सारी ही सृष्टी. परमपूज्य आई म्हणतात, मनुष्य दुःख भोगण्यासाठी या जगात आला नसून सर्व आनंदाचा भोग घेण्यासाठीच माणसाचा जन्म आहे. कर्मानुसार माणसाला भोग, संकटे ही येणारच, लगेच त्याचे निवारण व्हावे असे सर्वांना वाटते, परंतु त्याचे ठरलेले दिवस संपल्याशिवाय आपण कितीही धडपड केली तरी भोग भोगूनच संपवावे लागतात. तुम्हाला जे आवडते ते तुम्ही देवाला नैवेद्य देता, त्यापेक्षा देवाला जे आपले मन व भक्ती हवी असते ते जर दिले तर त्या निमित्ताने देवाला आनंद होतो. देवाच्या मूर्तीकडे टक लावून पाहत बसायचे. अन्य सर्व विचार बंद पडले की मन देवाजवळ पोहोचले म्हणून समजायचे. पुण्य गोळा करताना आपण आपले सर्व लक्ष देवाकडे ठेवावे आणि कष्टाला विसरून जावे. मग देव आपल्याला पाप व पापी विचारापासून मुक्त करतो. जीवनाचा भवसागर तरून जाण्यासाठी एक देव, एक गुरु व एक नाम असावे. शेतकरी धान्य पेरतो आणि लगेच झाकून टाकतो, म्हणून त्याच्या 10 पटीने त्याला धान्य परत मिळते. त्याचप्रमाणे आम्ही आचरणात आणलेली चांगली कर्मे गुप्त ठेवली असता आपल्याला योग्य फळ मिळते. परोपकार कशात घडत नाही. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जे जे काम आपण करतो त्या प्रत्येक कार्यात परोपकार घडतच राहावा. अनेक रंगांनी बनलेले इंद्रधनुष्य आपल्या डोळ्यांना फार चांगले वाटते, पण ते लगेच नाहीसेही होते. त्याचप्रमाणे हा मायेचा पसारा नित्य बदलणारा आहे. संसार हा बदलणारा असूनही आपणास तो नित्य असल्याचा भास होतो. आपले लक्ष देवाकडे लागले की देव सहजच आपली काळजी घेतो. परमेश्वराच्या कृपेने सर्व काही सुरळीत होते. तेव्हा तुम्ही तीळ मात्र ही काळजी करू नका. जे एकदा ठरले आहे त्यात किंचितही बदल करू नका. करता करविता परमेश्वर आहे. तुमचे मन थोडे देखील चलबिचल होऊ देऊ नका. हल्लीच्या दिवसात पूर्वीपेक्षा कितीतरी पटीने माणसाला मोकळा वेळ मिळत आहे, परंतु आत्मउद्धाराची तळमळ खरी नसल्यामुळे फुरसत मिळाली तरी वेळ वाया घालवला जातो. एकंदरीत सर्व सुखसोयी झाल्या खऱ्या, पण अजून आपल्याला चिंतनास वेळ मिळत नाही हे लोकांचे मत मात्र अजून बदललेले नाही. मनुष्याला आपले हित कशात आहे हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत संसारात गुरफटणे हेच आपले कर्तव्य असे तो समजतो. मग आत्मचिंतनाला वेळ कसा मिळणार? देवाची प्रार्थना केल्याने सर्व संकट दूर होते आणि पुढे येणारी संकटे पण टळून जातात.
पैशाच्या मोहाने देवाचा विसर पडतो. जर गुरु महाराजांची माझ्यावर कृपा असेल तर सर्व सुखे चालून येतील, पण पैसा जर कृपा करील तर महाराजांचे चरण दूर जातील. पैसा कधी दगा देईल याचा नियम नाही, पण गुरुचे पाय, गुरुभक्ती कोणालाच दगा देत नाही. जोपर्यंत आपल्याजवळ धन धान्य मुबलक आहे तोपर्यंत आप्त मित्र जवळ बोलवतात, पण कठीण परिस्थिती आली असता कोणीच आपल्याजवळ येत नाहीत. परंतु देव हा तसा नसतो. प्रसंग कोणताही असो, हाक मारली की मदतीला देव धावून येतो. लोकांचा द्वेष केला आणि देवाऱ्यातील देवाची 4-4 तास जरी पूजा केली तरी ती पूजा देवाला पोहोचत नाही. परमार्थ संसाराला सोडून नाही. देवाचे स्मरण करीत संसार करू लागलो तर आपोआपच परमार्थाचे ज्ञान होते आणि संसार पण सुखाचा होतो. बुद्धी नष्ट होऊन दुसऱ्यांचा तिरस्कार करण्यातच आपले आयुष्य आपण खर्ची घालतो, तेव्हा असे वागणे परमेश्वराला कसे आवडेल? प्रारब्धाचा भोग कोणालाही चुकत नाही, तेव्हा तो भोग आनंदाने भोगण्याची तयारी ठेवली पाहिजे. माणसाचे प्रत्येक प्रयत्न शांती मिळवण्यासाठीच चाललेले असतात. ज्यांना शांती हवी आहे त्यांनी संतांच्या सानिध्यात गेले पाहिजे, परंतु ही गोष्ट अनेक जणांना माहीत नाही. म्हणून मनुष्य नेहमी स्त्री, पुत्र, घर, धन यापासून शांती मिळवण्याचा प्रयत्न करतो. अशा नाशवंत संसारापासून शांती मिळवण्याची खटपट करणे व्यर्थ आहे. मनुष्याला जे समाधान मिळत नाही त्याचे कारण त्याच्या पाठीमागे लागलेली उपाधी होय, पदवी होय. ती उपाधी बाजूला सारली की समाधान आपोआप येते. झाड वरच्यावर कापण्यात आले की त्याची वाढ चांगली होते, त्याप्रमाणे संकटावर संकटे आली की मनुष्याची सुखाची वाट अधिक मोकळी होत जाते. संकटांना टाळण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा त्यांचा आदर सत्कार करण्यातच मला आनंद वाटतो. विषय भोगाच्या ठिकाणी न रमणे, स्तुती केली असता आनंद किंवा निंदा केली तरी वाईट न वाटणे, अपमान केला असता न चिडणे, दुसऱ्यांची प्रगती पाहून हेवा न वाटणे, कोणताही विषय समोर आला असता सदा प्रसन्न मुद्रा असणे, प्रत्यक्ष तोंडावर निंदा केली तरी आपल्या आनंदात फरक न पडणे हीच थोर व्यक्तींची लक्षणे आहेत. विस्तवाला कळत किंवा न कळत हात लागला तरी पोळल्याशिवाय राहत नाही.
कारण हा अग्नीचा स्वभाव आहे. अंधारात चुकून जरी दिवा गेला तरी स्वभावाप्रमाणे दिव्याने अंधार नाहीसा होणारच, उजेड हा येणारच. याच दिव्याप्रमाणे परमपूज्य कलावती आईंनी आपल्याला ज्ञानाचा, भक्तीचा प्रकाश दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. धन्य ती माऊली, कृपेची सावली. माझा हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. अशाच दर्जेदार व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार.